नाही की तू खुलचीवर बसली होती ना, तर आम्हाला भोगायला लागते. सांगतो बिग बॉसला तू खुलचीवर बसली होती.
काय करू मी याचं?
नाही की तू सोप्याला बसली होती ना, खल खल सांग.
नाही, मी जस्ट फक्त अशी टेकले होते.
आम्हाला भोगायला लागते. काय टिकली आणि झोपली काय? बिग बॉसच्या कॅमेऱ्यामध्ये सगळं दिसलंय. ही असं चालत नाही. एच क्यू I Q झटकी बुकी ते गुल दिली मम्मी. मग मी बिग बॉसला सांगितलं सगळ्या आलबास बिलबास सगळ्यांना हाणून मा- मारून सगळ्या घालाच्या बाहेर पाठवीन इकडं. छोटा पुढाली ह्यांच्या अंगाला फेकतो मग.
काय करू बिग बॉस मी याचं?
निके तू देवाकडं काहीतरी मागायली ना बिग बॉसची ट्रॉफी, इथं आम्हाला भोगायला लागत आहे. हं? काहीतरी तू कालायलीत का? मी या बिग बॉसच्या कॅमेऱ्यामध्ये सगळं दिसतंय. छोटा पुया तू ह्या डोक्यामध्ये हाणतो का नाही बघ तू. एस क्यू I Q छल क्यू.
काय करू मी याचं?
ठीक आहे, तू किचन मध्ये एक ते एक ते पाणी प्यायली, इथं आम्हाला भोगायला लागत आहे.
अरे काय करू मी बिग बॉस याचं काय करू?
एस क्यू I Q झेल माझा पियातून एकदा चालू केला का नाही, हा मग तुमचा ती गोता पुदाली तुमच्या अंगाला फेकून मारली. हा.
कसा आहे बिग बॉस हा?
बिग बॉसनी सांगितलं मला ना जायचं भ्यायचं बीत नाही. हा.
ए, जा तू, मला तुझ्याशी बोलायचंच नाही.
हा, मला तरी कुठं बोलायचं, माझं त्यात येगली. हा, मी टॉपीच घेऊन जातो. हा.
हा, जा जा निघ.
आली का नाही तू पाणीच प्यायलीत? बिग बॉस नाव सांगतो तुझं.
Oh गॉड, बिग बॉस.
आली का नाही?
<laughs> No, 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 no. <laughs>